अस्वस्थता निर्माण होण्याचं कारण नाहीये, लोकांच्या समस्या सुटल्या पाहिजेत, संजय केळकर यांनी म्हटलेलं आहे. जनता दरबारामुळे कोणामध्ये अस्वस्थता निर्माण होण्याचं कारण नाहीये, लोकांच्या समस्या सुटतील, भाजप आमदार संजय केळकर यांनी वक्तव्य केले. गणेश नाईक यांच्या ठाण्यातील जनता दरबारासंदर्भात त्यांनी हे वक्तव्य केलं.
जनता दरबार हा त्यांचा अत्यंत महत्त्वाचा असा उपक्रम होता. आता ते मंत्री झालेले आहेत, त्यामुळे जनता दरबाराच्या माध्यमातून लोकांच्या अडीअडचणी ज्या आहेत ते सोडवण्याकरता ते जिल्हाभर अशा प्रकारचे जनता दरबार घेऊन लोकांशी संवाद करणार आहे. माननीय मंत्री महोदयांनी सांगितले की सगळ्यांनीच अशा प्रकारचे घ्यायला काही हरकत नाही, तेवढंच लोकांची समस्या ज्या आहेत त्या अधिकाधिक प्रमाणामध्ये सुटल्या जातील आणि हे सरकार जे आहे ते सर्वसामान्यांचं सरकार आहे हे देखील लोकांच्या समोर कायम अधोरेखित राहील.